YT स्टुडिओला जाऊ ना. देऊ का लॅपटॉप तुम्हाला?
नाही दिलं चालते, त्याचा नाही काही प्रश्न, शांत बसायचा आहे प्रश्न. चालतच बोलता थोडी येते.
नाही करू का लॅपटॉप? नको तुम्हाला.
चला फटाफट,
Anybody can process an
चला फटाफट. या ठिकाणी आपण काल काय पाहिलं होतं? चला कोण आलाय कमेंट्स करा म्हणजे मला कळेल. बघूया कोण कोण आहे आपले आजचे MPSC चे नवीन शिलेदार. चला या ठिकाणी आपण काल काय पाहत होतो? गंगा नदी प्रणाली. युट्यूबवर पाहणारे माझा आवाज येतोय का? तुम्हाला जर आवाज येत असेल तर एकदा कमेंट करा. आवाज येतोय का? क्लिअर मी दिसतोय का? ओके.
दिसतोय का? एकदा लाईक करा म्हणजे कळेल मला. सध्या 2 लाईक आहेत म्हणजे आवाज येतो असं वाटेल मला. तर या ठिकाणी आपण भूगोल पाहत होतो. भूगोलामध्ये आपण काय पाहिलं? हिमालयीन नद्या पाहिल्या. हिमालयीन मध्ये नद्यामध्ये आपण काल कोणती नदी प्रणाली पाहिली? सिंधू नदी प्रणाली पाहिली. आज आपण गंगा नदी प्रणाली पाहणार आहे की जी अतिशय महत्वाची आहे. तत्पूर्वी मला कोण सांगू शकते गंगा नदीची लांबी किती आहे? या ठिकाणी गंगा नदीची लांबी किती आहे? गंगा नदीची लांबी, गंगा नदी प्रणाली, गंगा नदीची लांबी किती आहे? 2525 किलोमीटर. हिचा उगम कुठे झालेला आहे? कुठे झाला उगम कोण सांगू शकते? कोण कुठे झाला उगम? गंगा नदीचा उगम झालेला आहे उत्तर काशी जिल्ह्यात, उत्तर काशी जिल्ह्यात, उत्तराखंड राज्यात गंगोत्री या हिमनदीपासून, या हिमनदीपासून हिचा काय उगम झाला उत्तराखंड राज्यात. आणि कुठे? तर हिमालयामध्ये. अलग लक्षात, कुठे झाला उगम? हिमालयामध्ये. कोणता हिमालय? मध्य हिमालय. मध्य हिमालयात का हिचा उगम झालेला आहे. गंगा नदी प्रणालीनं एकूण किती क्षेत्र व्यापलेलं आहे? पूर्ण 26%, 26% क्षेत्र व्यापलं आहे पूर्ण भारताचं. म्हणजे काय किती? 1/4, 1/4, 1/4 क्षेत्र काय त्यांनी व्यापलेलं आहे. कोण कोण आहे कमेंट करा एकदा, बघू द्या आवाज येतोय का नाही. कमेंट कराल, काय चाललंय तुमचं?
आणि दुसरं म्हणजे हे किती राज्यामध्ये जाते तर 10 राज्यामध्ये हिचा विस्तार आहे. 10 राज्यामध्ये विस्तार. उत्तरकाशी जिल्ह्यात कुठे? उत्तराखंड राज्यामध्ये. उत्तराखंड राज्यामध्ये हिचा काय उगम झालेला आहे. आणि भारतातील अतिशय महत्वाची काही उपनदी आहे. तसेच भारतातील सर्वात लांब नदी सुद्धा आहे. सर्वात लांब नदी स्टेटस नंतर बघ, भारतातील सर्वात लांब नदी आहे. आलं लक्षात? भारतातील सर्वात लांब नदी आहे, 2525 हिची लांबी आहे. हिमालयात उगम पावते. उत्तर काशी जिल्ह्यामध्ये हिचा उगम होतो. उत्तराखंड राज्यामध्ये गंगोत्री या हिमनदीपासून हिचा उगम झालेला आहे. 26% क्षेत्र भारताचं व्याप्त, म्हणजे एक चतुर्थांश भारत काय गंगा नदीचं त्या ठिकाणी काय खोरे या ठिकाणी आहे. महत्वाचं म्हणजे काय 10 राज्यामध्ये काय हिचा विस्तार आहे. आता गंगा नदीच्या काठावर कोणकोणते शहर आहेत कोण सांगू शकते? गंगा नदीची सर्वात जास्त लांबी, सर्वात जास्त लांबी नेहमी प्रश्न विचारला जातो. सर्वात जास्त लांबी युपी 1410 किलोमीटर युपी मध्ये आहे. कुठे आहे सर्वात जास्त लांबी? युपी मध्ये आहे 1410 किलोमीटर. तर या ठिकाणी गंगा नदीचा जर विचार केला, गंगा नदीचा जर विचार केला तर या ठिकाणी गंगोत्री आहे. जवळपास 7000 पेक्षा जास्त फूट, सॉरी 7000 पेक्षा जास्त मीटर उंचीच्या ठिकाणाहून या ठिकाणी काय हिचा उगम झालेला आहे. हिचा उगम काय झाला? गंगोत्री या ठिकाणी पुढे जाऊन हिमगुहा आहे, या हिमगुहेतून हिचा उगम झाला. हिमगुहाच्या मुखातून म्हणजे बर्फाचीच गुहा आहे आणि त्याच्यातून तिचा काय उगम झालेला आहे. गंगोत्री या ठिकाणी, गंगोत्री ठिकाण कुठे आहे? युपी. युपी मध्ये कोणता जिल्हा आहे? तर काशी जिल्हा, काशी जिल्हा आहे, उत्तर काशी, उत्तर काशी जिल्ह्यात तिचा उगम झाला. नंतर ही जी गंगोत्री नदी आहे, गंगोत्री हिम नदी, गंगोत्री हिम नदी आहे, या हिम नदीची लांबी आहे 30 किलोमीटर. ही 30 किलोमीटर लांबी आहे, 30 किलोमीटर. आणि या हिम नदीची रुंदी आहे 3 किलोमीटर रुंद. अशा या नदीपासून काहीचा उगम झालेला आहे. आला का लक्षात? नंतर या ठिकाणी एक भगीरथी नावाची नदी आहे, भगीरथी आणि अलकनंदा, अलकनंदा यांच्या संयुक्त प्रवाहाला काय नंतर या ठिकाणी गंगा असं नाव या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे. नंतर हिला काय देवप्रयाग येथे काय हे कुठे मिळालेलं आहे? देवप्रयाग, देवप्रयाग या ठिकाणी. नंतर पुढे रुद्रप्रयाग, नंतर बद्रीनाथ, नंतर हरिद्वार, नंतर काशी, नंतर या ठिकाणी अलाहाबाद. अलाहाबादला या ठिकाणी काय झालेलं आहे की ज्याला अलाहाबाद म्हणतात किंवा इलाहाबाद, यालाच आता आपण काय म्हणतो प्रयागराज. या ठिकाणी गंगा नदी आणि इकडून आलेली यमुना नदी यांचा काय संगम आहे आणि एक अदृश्य अशी सरस्वती नदी, गंगा जमुना सरस्वती यांचा संगम आहे.
मी App डाऊनलोड केलं.
गंगा जमुना
डाऊनलोड करून घ्या.
सरस्वती यांचा काय संगम आहे. सर्वात महत्वाची उपनदी आहे, हिचं नाव आहे यमुना. हिचं सुद्धा आपण काय माहिती पाहणार आहे. आणि नंतर ही कानपूर,
नाही नाही, सर्व
अशा मार्गे काय हे बंगालच्या उपसागरास काय जाऊन मिळते. आणि जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश, जगातील सर्वात मोठा ही ज्यावेळेस मिळते त्यावेळेस काय या ठिकाणी हुगळी या शाखेतून काही अरबी सॉरी बंगालच्या उपसागराला काय जाऊन मिळते. आणि या ठिकाणी जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश की ज्याचं नाव काय सुंदरबन, सुंदरबन काय हा या ठिकाणी तयार ती करते.
ॲपवर जाईन.
पुढे तिला काय मेघना, पद्मा असे काय वेगवेगळे नाव सुद्धा बांगलादेशमध्ये या ठिकाणी मिळालेले आहेत. अशा प्रकारची ही नदी आहे. ओके,
तुम्ही ॲप डाउनलोड करा, त्याच्यात सर्व माहिती आहे.
गाजीपूर, बालिया, पटना हिच्या काठावरचे महत्वाचे शहर
बरं बरं.
गाजीपूर आहे,
तुम्ही आधी ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये
पटना आहे बिहारची राजधानी, कानपूर तुम्हाला सांगितलंच. असे महत्वाच्या शहराच्या ठिकाणाहून काही नदी वाहत जाते. बालिया या ठिकाणी ऋषिकेश सुद्धा आहे, इथे तीर्थक्षेत्र आहे ऋषिकेश. आलं का लक्षात? तर अशा प्रकारे या ठिकाणी गंगाची आपली माहिती आपण पाहिलेली आहे. ही गंगोत्री नावाची नदी आहे, 30 किलोमीटरची हिमगुहा आहे. उपनदी तिची महत्वाची यमुना आहे. आपल्याला परीक्षेमध्ये कोणकोणते जे आहेत तिच्या काठावरचे, गंगा नदीच्या काठावरचे आहेत हे इथं नाही आहेत, इकडे आहेत पुढे. असे या ठिकाणी क्षेत्र आहेत. हिचं महत्वाची माहिती म्हणजे 26% क्षेत्र हिनं व्यापलेलं आहे. 10 राज्यामध्ये तिचा विस्तार आहे. कदाचित आपल्याला ह्या गोष्टी विचारल्या जातात. आणि हिच्या डाव्या किनारे, डावा जो किनारा आहे, सॉरी उजवा किनारा, उजव्या किनाऱ्यानं महत्वाची नदी यमुना नदी मिळते. तर गंगा नदीच्या महत्वाच्या उपनद्या या ठिकाणी आपण आता पाहणार आहे की हिला कोणकोणत्या महत्वाच्या उपनद्या आहेत. कारण की एवढं मोठं 26% क्षेत्र जर ती भारताचं व्यापत असेल, खोरे व्यापत असेल, तर ते उपनद्या सुद्धा महत्वाचे आपल्यासाठी आहे. तर ते एक एक उपनदीचा काय या ठिकाणी आपण डिटेल्स मध्ये काय या ठिकाणी अभ्यास करणार आहे. तर गंगा नदी परीक्षा कोणती असो, तुम्हाला गंगा नदीचं पूर्ण माहिती या ठिकाणी काय माहिती असणं आवश्यक आहे. आलं लक्षात? आवाज येतोय का? कमेंट करा ना, कोण लाईव्ह आहे कमेंट करू शकता तुम्ही. कमेंट करायचे अजिबात पैसे नाहीये. काही तुम्हाला डाऊट असतील ते सुद्धा क्लिअर करू शकता. कोण कोण पाहताय आणि कुठून पाहताय?
गंगा नदीच्या महत्वाच्या उपनद्या यामध्ये आहे यमुना. यमुना नदीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर हिची लांबी कोण सांगू शकते? लांबी माहिती आहे का तुम्हाला एखाद्याला तरी? हिची जी लांबी आहे 1376 किलोमीटर. हिचा जो उगम आहे तो झालेला आहे जमुनोत्री. जमुनोत्री हे सुद्धा ठिकाण उत्तराखंडमध्ये आहे. कुठे आहे? उत्तराखंडातच आहे, परत उत्तरकाशी जिल्ह्यातच आहे. म्हणजे एकाच ठिकाणी त्यांचा काय उगम झालेला आहे. ती गंगा नदीला काय समांतर वाहते, वरून जशी गंगा येते तशीच ही सुद्धा येते. गंगा नदी म्हणजे इकडे वाहायला लागते तर ही सुद्धा काय अशी तिकडेच वाहायला लागते. हिचा सुद्धा उगम कुठे झालेला आहे? उत्तरकाशी जिल्ह्यात. कोणत्या हिमालयात? मध्य हिमालय. महत्वाची उपनदी आहे. आणि याचा संगम कुठे झालेला आहे तुम्हाला सांगितलंच मग, अलाहाबाद. अलाहाबाद येथे काय संगम झालाय, गंगा यमुना संगम, ज्याला आपण काय म्हणतो? प्रयागराज. प्रयागराज का आपण त्याला प्रयागराज म्हणतो. ओके, नेक्स्ट नदी आहे याची उपनदी शोण नदी. शोण नदी आहे याची नंतरची उपनदी. अजून कोणाला माहिती आहे हिच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत? कोण सांगू शकते? गंगा नदीच्या अजून दुसऱ्या कोणत्या उपनद्या आहेत? कोण सांगू शकते? सांगा बरं. गंगेच्या उपनद्या सांगा लवकर. कमेंट करता येत नाही का? बंद केलेले आहेत का कमेंट?
तेच फक्त तेच पण आहे सर.
कमेंट बंद आहेत का? तुम्हाला कमेंट करता येतात का? पहा बरं एकदा.
नाही, ते पशुसंवर्धन चालले.
नाही वाटते. चेक करा बरं कोण कोण लाईव्ह आहेत, कमेंट करता येते का?
आता ते हे आली नाही सर, तुम्ही पशुसंवर्धन ॲड केले.
जे पण लाईव्ह आहेत त्यांना कमेंट करता येतात का की ऑफ आहेत कमेंट? मला एकही कमेंट दिसत नाही आहे.
नाही.
जाऊ द्या, तुम्हाला कमेंट करता येत नाही वाटते. ठीक आहे, बघू. शोन नदी, शोन नदीची लांबी 500 किती आहे? 784 किलोमीटर, 784 किलोमीटर आहे. हिचा युट्यूबला हिचा जो उगम आहे तो उगम झालेला आहे अमरकंटक येथे. कुठे झालेला आहे? अमरकंटक. अमरकंटक. आता तुम्हाला माहिती आहे अमरकंटक जे आहे हे अमरकंटकची अशी लाईन आहे, सातपुडा पर्वत. मात्र शोन नदी उगम होऊन इकडे गंगा नदीला मिळते आणि जी आहे अमरकंटक येथून येणारी नर्मदा नदी,
हां, तर तोपर्यंत इतक्या
अमरकंटकला दोन नद्यांचा उगम झाला. शोन नदी तिकडे जाते आणि आपली नर्मदा नदी पश्चिमेकडे येते. हिची दिशा ही आहे, हिची दिशा ती आहे, कारण की या ठिकाणी विंध्याचल जो आहे तो काय जलविभाजक बनलेला आहे. कमेंट कर ना युट्यूबला, आलं लक्षात?
10 मिनिटांनी सांगतो तुम्हाला.
ठीक आहे, अमरकंटक या ठिकाणी काय जाते. हा चला, कमेंट करता आली वाटते. चला फटाफट कमेंट करत चला. आवाज येतो का सिद्धांत? लाईकच झाली.
बरं, ठीक आहे, मग सरला 10 मिनिटांनी बोलायला. बरोबर.
आणि यांचा संगम, शोन आणि गंगाचा संगम कुठे होतो? पटना. पटना या ठिकाणी काय गंगा शोन संगम आहे, गंगा शोन संगम. नंतर पुढची नदी. ओके सिद्धांत, thank you. चला पुढची नदी बघू. पुढची नदी आहे हिची उपनदी दामोदर. दामोदर नदी सुद्धा काय अतिशय महत्वाची आहे. दामोदर नदी हिचा जो उगम आहे हिची लांबी बघूया अगोदर, 541 किलोमीटर. हिचा जो उगम आहे तो झालेला आहे छोटा नागपूर पठार. छोटा नागपूर पठार नेहमी परीक्षेत मध्ये आपल्याला काय विचारले जाते, हे कुठे आहे तर झारखंड. झारखंड या राज्यात आहे अतिशय समृद्ध असं खनिजांनी समृद्ध काय पठार आहे. आलं का लक्षात? छोटा नागपूर पठार नेहमी परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाते कुठे आहे तर झारखंडमध्ये आहे. जमशेदपूर वगैरे त्या ठिकाणी मोठे मोठे कारखाने तयार केलेले आहेत टाटा यांनी.
आणि दामोदर नदीचा संगम जो आहे तो हुगळी येथे होतो. कुठे? हुगळी येथे. हुगळी येथे गंगा दामोदर संगम. हुगळी येथे गंगा आणि दामोदर नदीचा काय संगम होतो. कारण की हुगळी काय ही गंगेचीच एक शाखा आहे कलकत्त्याच्या जवळ. हुगळी कुठे आहे? कलकत्ता. चला नेक्स्ट याची उपनदी आहे रामगंगा नदी. रामगंगा नदी एवढी काही इम्पॉर्टंट नाही जास्त आपल्याला, तरी सुद्धा याची नदी मात्र लांबी मात्र 696 किलोमीटर आहे. 696. हिचा जो उगम आहे, हिचा उगम झालेला आहे उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडमध्ये हिचा उगम झालेला आहे गढवाल, गढवाल, गढवाल जमात सुद्धा आहे. गढवाल नैनिताल तुम्ही ऐकलं असेल, नैनिताल या ठिकाणी काहीचा उगम झालेला आहे. नंतर आहे गोमती नदी सुद्धा अतिशय महत्वाची आहे. मात्र ही उपनदी असल्यामुळे हिला काही एवढं जास्त मोजत नाही, तरी हिची सुद्धा लांबी 970 किलोमीटर आहे. गोमती नदीची लांबी किती आहे? 970 किलोमीटर आहे. आलं लक्षात? गोमती नदी आहे ही पिलभीत, पिलभीत या ठिकाणीचा उगम आहे पिलभीत. आणि संगम कुठे आहे? गाझीपूर. गाझीपूर येथे संगम आहे. कोणाचा? गंगा गोमती. आणि गोमती नदीच्या तीरावर कोणतं शहर आहे? लखनौ. लखनौ, लख आणि नाऊ हे लखनौ शहर उत्तर प्रदेशची राजधानी. बरेच जण उत्तर प्रदेशची राजधानी कानपूर समजतात, तसेच मध्य प्रदेशची राजधानी इंदोर समजतात, तर त्या यांच्या राजधान्या नाही आहेत, लक्षात ठेवा. पिलभीत आहे. नंतर नेक्स्ट आहे महत्वाची नदी किचे नदी घागरा, घागरा नदी. घागरा नदी आंतरराष्ट्रीय नदी आहे. हिची लांबी 1060 किलोमीटर आहे. ही नदी कशी आहे? आंतरराष्ट्रीय नदी.
आंतरराष्ट्रीय नदी आहे. हिचा उगम होतो मानस सरोवर. मानस सरोवर, मानस सरोवर या ठिकाणी कुठे आहे? तिबेट, तिबेटमध्ये आहे, कैलास पर्वतातच. तुम्हाला माहित आहे गंगा सिंधू या दोन्ही नद्यांचा, सॉरी सिंधू नदी आणि ब्रह्मपुत्रा या दोन्ही नद्यांचा संगम कुठे? मानसरोवर या ठिकाणी झालेला आहे. मानस सरोवर आसाममध्ये आहे, मानसरोवर या ठिकाणी झालेला आहे आणि गंगा नदीच्या बाजूलाच झालेला आहे. आणि याचा जो संगम कुठे आहे? छपरा, छपरा जिल्ह्यामध्ये किंवा छपरा या ठिकाणी याचा संगम आहे. गंगा घागरा या ठिकाणी तुम्ही नेहमी कन्फ्युज होऊ शकताल की घागरा नदी इथं आहे, मात्र एक नदी आहे राजस्थानमध्ये, राजस्थानमध्ये त्या नदीचं नाव आहे घग्गर, घग्गर नदी. काय आहे? ही घागरा आहे आणि ही घग्गर आहे. घग्गर नदीलाच काय म्हणतात? सरस्वती नदी, जी का कशी आहे? गुप्त आणि लुप्त. ठीक आहे. हिच्या अजून महत्वाच्या दोन नद्या आहेत. गंडकी नदी, ही जी गंडकी आहे, अजून एक बुरी गंडकी नदी सुद्धा त्या ठिकाणी आहे. गंडकी नदी, गंडकी नदीची जर लांबी विचार केला तर 675 आहे. ही सुद्धा काय आंतरराष्ट्रीय नदी आहे. हिचा सुद्धा उगम मानसरोवरच्या बाजूलाच झालेला आहे तिबेटमध्ये, मात्र दुसऱ्या देशातून काही भारतात येते. आणि हिचा जो उगम आहे, हा हिची महत्वाची नदी काय, याचा उगम संगम पाटण्याजवळच झालेला आहे. कुठे? संगम पाटणा. पाटणा म्हणजे बिहारची राजधानी लालू प्रसाद यादव यांच्या. ठीक आहे. याच्यानंतर जी पुढची नदी आहे कोसी नदी, ही सुद्धा आंतरराष्ट्रीय नदी आहे. हिला बिहारचे काय दुखाश्रू म्हणतात, कोसी नदी. हिचा उगम कुठे झालेला आहे? ट्रान्स हिमालय. हिची लांबी, कोसी नदी अतिशय डेंजर नदी आहे. बिहारमध्ये नेहमी या नदीमुळे काय येतंय? बाढ येत असते. हिची लांबी आहे 730 किलोमीटर. आंतरराष्ट्रीय नदी आहे.
ट्रान्स हिमालय, ट्रान्स हिमालयात हिचा उगम आहे. आणि संगम याचा कुठे होतो? तर गंगा कोसी संगम होतो पूर्णिया जिल्हा. पूर्णिया कोणत्या याच्यात जिल्हा आहे हा? बिहारमध्ये. तर अशा प्रकारे आपण गंगा नदीच्या महत्वाच्या उपनद्या या ठिकाणी काय पाहिलेल्या आहेत.